एकेकाळी पवार साहेब केंद्रीय कृषी मंत्री होते. त्या काळामध्ये एन एच बीची प्रकरणं ह्या जिल्ह्यात आणि सगळ्यात जास्त दिंडोरीमध्ये झालीत. हरिभाऊ महाले साहेबांचं निधन झालं, त्यावेळचे खासदार त्यांच्या अंत्यविधीला जाताना पवार साहेब आम्ही एका गाडीतनं जात होतो. खेडले गावाजवळ करंजवनजवळ मोठमोठाले दगड रस्त्याच्या कडेला पाहिले साहेबांनी. मला म्हटले, शेटे हे दगड कोणी काढले? म्हटलं साहेब आमच्या बहादर शेतकऱ्यांनी काढले. धरणांचं पाणी आलं, विजेचं जाळ आहे, हे डोंगर सपाट करून इथं द्राक्षाच्या बागा फुलाची शेती उभी राहायला लागली. साहेब म्हटले यांना एन बीचे प्रकरण करायला हवा, मी तुम्हाला या ठिकाणी एंगलला, ड्रिपला, तारायला, लागवडीला सगळ्या प्रकारचा निधी देतो, सपाटीकरणाला देतो. एन एच बीचं ऑफिस या नाशिक जिल्ह्यामध्ये पवार साहेबांनी त्या काळामध्ये दिलंय आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगले दर्जेदार द्राक्ष निर्माण झाले. त्या काळामध्ये निर्यातीला अनेक अडचणी येत असताना सुद्धा त्या पवार साहेबांनी सोडवल्यात. डाळिंबाची शेती सुद्धा त्यांच्या काळातच या ठिकाणी फोफावली. डाळिंबावर त्याला आला, वेगळे रोग आले, मोठ्या प्रमाणात अनुदान दिलं गेलं. ज्या ज्या वेळेस कांदा संकटात आला त्या त्या वेळेस सुद्धा कांद्याची निर्यात या ठिकाणी सरकारला बंद करू दिली नाही, ती नेहमीच निर्यात करायला लावली. तेव्हा बंधूंनो, या ठिकाणी अशा पद्धतीचं योगदान या ठिकाणी आमच्या या शेतकरी बांधवांना पवार साहेबांचं लाभलेलं आहे. साहेब, हा पश्चिम भाग आदिवासी आहे, आदिवासी भाग इतर समाजाबरोबर यावा, त्यांची उन्नती व्हावी म्हणून त्या काळामध्ये नऊ टक्के बजेट हे खास त्यांच्याकरता रिझर्व्ह केलं. त्यांचा पैसा जनरलच्या लोकांना वापरता येत नाही म्हणून आश्रमशाळा झाल्या, रस्ते झाले, सुधारणा झाली, जमीनचं सपाटीकरण, पाईपलाईन झाली आणि आमच्या पश्चिम पार्टामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी बागायत झालं.